Chandrapur महानगरपालिकेत 27 नगरसेवक असलेल्या काँग्रेसचा महापौर का नाही? ठाकरे यांनी भाजपला का साथ दिली? खरं तर Satte pe Sattaच्या मागच्या व्हिडिओमध्येच आम्ही सांगितलं होतं की ठाकरे आणि भाजप भविष्यामध्ये एकत्र येतील आणि त्याचाच प्रत्यय आज चंद्रपूरमध्ये बघायला मिळाला. नेमकं काय घडलंय बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे. आपण बघतोय Satte pe satta, थोडक्यात परंतु महत्त्वाचे. काँग्रेस गटबाजीने महापौर पदाच्या निवडणुकीत धक्कादायक पराभव झाला. भाजपाने थेट उद्धव सेनेच्या पाठिंब्याने पालिकेवर पुन्हा वर्चस्व मिळवले. भाजपाच्या संगीता खांडेकर यांनी अवघ्या एका मताने काँग्रेसच्या वैशाली महाडुळेंचा पराभव करत महापौरपदी विजय मिळवलेला आहे. उपमहापौर पदासाठी उद्धव सेनेचे प्रशांत दानव व काँग्रेस समर्थित पप्पू देशमुख यांना समसमान 32 मिळाल्याने ईश्वर चिठ्ठीने दानव यांची निवड झाली. यावरून राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. 27 नगरसेवक चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये निवडून आणूनही सत्ता आणता का आली नाही याची काँग्रेसला लाज वाटली पाहिजे. काँग्रेस पक्ष विस्कळीत झालेला आहे. सर्वाधिक नगरसेवक असूनही सत्ता आणू शकले नाहीत याची काँग्रेसला लाज वाटायला हवी. चंद्रपूर येथे असे का घडले याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. आम्हाला दोष देण्यात अर्थ नाही. तुमच्याकडे सर्वाधिक नगरसेवक होते. वंचित MIM यांनी तुम्हाला पाठिंबा दिला नाही कारण तुमच्यात एक वाक्यता नव्हती. तुमच्या दोन गटामध्ये भानगडी सुरू राहिल्या, त्यामुळे इतर पक्ष तुम्हाला पाठिंबा देणार होते, त्यांना तटस्थ राहावे लागले आणि वेगळा निर्णय घ्यावा लागला, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. यानंतर उद्धव सेनेचे चंद्रपूरचे जिल्हाध्यक्ष संदीप गिऱ्हे यांनी मोठा खुलासा केला आहे. काँग्रेसला आमची गरज नव्हती, आमचा वारंवार अपमान केला. आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे महाविकास आघाडीसोबतचे राहण्याचे निर्देश होते, त्यानुसारच आम्ही काँग्रेस नेत्यांच्या संपर्कात होतो. त्यांनी तिथे म्हटले तिथे चर्चेसाठी आम्ही गेलो. शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेससोबतच आम्ही चर्चा करत होतो. आम्हाला शिवसेनेची गरज नाही असे त्यांचे मत होते. आमचा वारंवार अपमान केला जात होता असे संदीप गिऱ्हे यांनी सांगितले आहे. दरम्यान आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवलं. संजय राऊत यांच्यासोबत संपर्क होऊ शकला नाही, मात्र इतर नेत्यांच्या माध्यमातून आम्ही स्थानिक परिस्थिती ही उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही निर्णय घेतला. शेवटी पक्ष टिकला पाहिजे, कार्यकर्ते टिकले पाहिजे, हीच भावना होती. मला विश्वास आहे की उद्धव ठाकरे आमच्या या भावना समजून घेतील. स्थायी समितीचे अध्यक्षपद आम्हाला मिळणार आहे. आम्ही उद्धव ठाकरेंना भेटणार आहोत असेही गिऱ्हे यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्रात 2029च्या निवडणुकीत हे चित्र बघायला मिळू शकते. नवीन सत्ता समीकरण कसे असेल हे आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. उद्धव ठाकरे भाजपसोबत येणार हेही आम्ही सांगितलं होतं. नवीन सत्ता समीकरण कसे असेल हे बघण्यासाठी बघत रहा Satte pe Satta channel. Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स!
काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Sathe's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.